नमस्कार, मी आत्ता आहे पुणे स्टेशनच्या तिथे आंबेडकर बाबा यांचा पुतळा आहे आणि तिथे ही सगळी मंडळी वाचनाचा उपक्रम करतात. पुस्तक दिन आहे, शिवाय महाराष्ट्र शासन आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आणि सगळ्याच युनिव्हर्सिटीने एकत्र येऊन एक उपक्रम राबवला आहे की तुम्ही वाचलं पाहिजे. दिवसभरातला एक तास तरी तुमचं वाचनात गेलं पाहिजे. खरं ज्ञान जे मिळतं ते पुस्तकात मिळतं आणि हाच उपक्रम सध्या रिपब्लिकन पार्टीकडनंही आंबेडकर पुतळ्याच्या तिथे होत आहे. माझ्यासोबत डॉक्टर सिद्धार्थ भेंडे आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्या उपक्रमाविषयी. सर, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
या ठिकाणी आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, नेते, आम्ही ह्या उपक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि आपण पाहतो ह्या जगामध्ये सर्वात जास्ती अभ्यास जर कोणी केला असेल आणि संपूर्ण जगामध्ये ज्यांची ओळख, कुठेही तुम्ही गेला तर बाबासाहेबांचा पुतळा ज्या ठिकाणी असेल तर त्यांच्या हातात तुम्हाला पुस्तक दिसेल.
खरंय.
अशा बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही आपल्या पुण्यामध्ये विद्येचं माहेरघर ज्याला म्हणतात, ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट ज्याला संबोधलं जातं, एज्युकेशनल हब ज्याला संबोधलं जातं, या ठिकाणी तरुणाईने, मुलांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी देखील वाचनावर भर द्यावा याकरिता हा उपक्रम आम्ही सहभागी झालेलो आहोत. कारण आजकाल मोबाईल आलेला आहे. मोबाईलमध्ये जेवढ्या न्यूज येतात किंवा जेवढ्या काही वेगवेगळ्या भागातनं तुमच्यापर्यंत माहिती दिली जाते ती तंतोतंत खरी असेल ह्याची कुठेही खात्री नसते. कारण त्याचे IP address वेगळा असतो आणि बातमी वेगळी असते.
हो. हो.
आणि अनेक वेळा हे पाहिलेलं आहे की खोट्या बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित होतात.
पसरवल्या जातात. हो.
तर त्याच्यापासून बचाव करण्यापेक्षा आणि आपल्या बुद्धीमध्ये सत्यता येण्याकरता, आपल्या सदसद विवेक बुद्धीमध्ये चांगल्या गोष्टी हे प्रकर्षाने जाण्याकरता वाचन करावं हाच एकमेव हेतू आहे. आणि म्हणून हा हेतू साध्य करण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी या वाचन संस्कृतीच्या पुस्तक दिनानिमित्त पुढील 10 दिवस या ठिकाणी हे एक तासाचं वाचन आपण सगळ्यांनी करावं ह्या संदेश देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच. तर पुस्तकामध्ये जे सत्य ज्ञान असतं ते पसरवलं पाहिजे आणि ते अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पुस्तक हा एकमेव ऑथेंटिक असा पर्याय आहे आणि याच वाचन संस्कृतीला परत पुढे आणण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. काय सांगाल तुम्ही वाचनासंदर्भात?
वाचनासंदर्भामध्ये हे आताच आमच्या डॉक्टर माजी महापौर यांनी सांगितले की पुणे हे विद्याचं माहेरघर आहे. तर त्या पुण्याच्या विद्येच्या माहेरघराचे महात्मा ज्योतिराव फुले ह्यांनाच बाबासाहेबांनी गुरु मानून त्यांचाच पुढं वारसा चालवला आहे. आणि बाबासाहेबांनी जे शिक्षण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे शिकलात तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
संघर्ष.
हा, ह्याच्यातूनच गोरगरिबांना आणि सगळ्यांना शिक्षणामधूनच बाबासाहेबांनी हक्क मिळवून दिलेला आहे.
तो हक्क मिळवून दिलेला तुम्ही हे पुस्तक कुठलं वाचताय त्या संदर्भात मला सांगा.
डॉक्टर बाबासाहेब लेखणी आणि भाषण.
ओके, जाती व्यवस्थेचं निर्मूलन आणि बरंच काय काय.
हां हां हां.
तर आंबेडकरी विचार असेल, आंबेडकरी चळवळी असेल, या सगळी पुस्तकं इथे आज आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या खाली आपल्याला वाचताना दिसतात. माझ्यासोबत परशुराम वाडेकर सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात या उपक्रमासंदर्भात. एक मिनिट का, मी फक्त येते. काय सांगाल, आज आपण हा उपक्रम घेतोय, तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या तिथे हा उपक्रम घेतोय आणि वाचतोय पुस्तक. एक तास आपण स्वतःला दिला पाहिजे, पुस्तक वाचलं पाहिजे. काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, जय भीम. आज आम्ही जाहीर झाल्याप्रमाणे आज बाबासाहेबांच्या पुतळ्यावर एक तास पुस्तक वाचण्यासाठी बसलेलो आहोत. खरं म्हणजे पुस्तक वाचण्याची संस्कृती ही जवळजवळ बंद पडत चाललेली आहे. शाळांमध्ये लायब्ररी ज्या होत्या, महापालिका शाळा, विद्यापीठामध्ये इकडे तिकडे, ह्या सगळ्या लायब्रऱ्या बंद होत चालल्या आहेत. महापालिकेतल्या शाळा जे एक वर्ग आमच्या वेळेस असायचे की बाबा त्या लायब्ररीमधून जाणं, पुस्तक घेणं, वाचणं, आज त्या शाळामधल्या सगळ्या लायब्रऱ्या बंद झाल्या. तर माझी विनंती आहे की सगळ्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कॉलेज या ठिकाणी ह्या सगळ्या लायब्रऱ्या अद्ययावत कराव्या आणि आदेश काढावे की तिथं दररोज तुम्ही अर्धा तास तरी पुस्तक वाचलं पाहिजे, शिक्षकांनी कंपल्शन केलं पाहिजे.
वाचलं पाहिजे.
त्यामुळं बाबासाहेबांच्या अन्वये आम्ही असल्यामुळं आम्ही तर पुस्तकावर सगळे कार्यकर्ते प्रेम करत असतो, पण सध्या लोक मोबाईलवर प्रेम करतात. तर हे केलं पाहिजे, पण पुस्तकावर बी प्रेम करावं. म्हणून या ठिकाणी मी माझ्या घरामध्ये एक बेडरूम कॅन्सल करून पुस्तकालय काढलेलं आहे.
वा,
तुम्ही येऊन बघू शकता. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या घरामध्ये एक छोटीशी लायब्ररी प्रत्येकाने असली पाहिजे आणि ती काळाची गरज आहे.
असलीच पाहिजे. नक्की. सर, कुठलं पुस्तक तुम्ही वाचताय या उपक्रमाअंतर्गत, काय सांगाल आम्हाला?
नाही, मी सर्व प्रकारचे
हे आता माझ्याकडून दाबलं गेलेलं आहे. त्याचं काय?
हे सर.
मी आता जे पुस्तक वाचतोय ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या हयातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते लिहिलेलं पुस्तक होतं आणि हे पुस्तक प्रकाशन करण्याच्या वेळी अर्धवट ते प्रकाशन झालं आणि त्यांचा महापरिनिर्वाण झाला, मृत्यू झाला आणि मग हे पुस्तक अधुरं राहिलं लिहायचं, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक. आणि मग त्यांचा जो मुलगा आहे यशवंतराव यांनी 1891 साली हे पुस्तक पुन्हा प्रकाशन केलं आणि आपल्या सर्वांच्या समोर हे पुस्तक 12 आणे एवढ्या किमतीमध्ये त्यावेळेस त्यांनी ते लोकांना उपलब्ध करून दिलं. या पुस्तकामध्ये खऱ्या अर्थाने मानवाच्या अन्यायाविरुद्ध आणि मानव कसा सुखी राहील या संबंधामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची अशी माहिती दिलेली आहे. खऱ्या अर्थाने पुस्तकं वाचल्यानंतर जे ज्ञान मिळतं त्या ज्ञानाच्या जोरावर तर माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्या ज्ञानाच्या जोरावरती माणूस धाडसी होऊ शकतो आणि कुठलंही कार्य तो तडास मिळू शकतो. आणि म्हणून प्रत्येकाने पुस्तक हे वाचलंच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांचा जो महत्त्वाचा गुणधर्म होता तो पुस्तक वाचणे आणि पुस्तकाविषयी त्यांना अत्यंत प्रेम होतं आणि म्हणून त्यांनी आपल्या घरामध्ये असं सांगू शकत नाही, काही लोक म्हणतात 50,000 पुस्तकं होती, काही म्हणतात 25,000 पुस्तकं होती, परंतु बाबासाहेबांच्या घरामध्ये हजारोनी पुस्तकं होती एवढं या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि बाबासाहेब म्हणत होते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून आपण जर वाचन केलं त्यातून आपल्याला जे ज्ञान मिळणार आहे त्या ज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण कधी कुठल्याही गोष्टीला समोर जाऊ शकतो, आपण गुरगुरू शकतो आणि ते प्रश्न आपण धाडसाने सोडू शकतो, असं त्यातून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट बाबासाहेबांनी सांगितली की शिक्षण हे तलवारीच्या धारेप्रमाणे त्याचा ज्याप्रमाणे तुम्ही उपयोग करताल त्याप्रमाणे तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे तलवारीला जशी धार असते त्याप्रमाणे तुम्ही वाचन केलं तर तुमच्या ज्ञानाला धार होऊ शकते आणि तुम्ही काहीही करू शकता. अशा प्रकारे शिक्षणाचं महत्त्व बाबासाहेबांनी सांगितलं, महात्मा फुलेंनी सांगितलंय. शाहू महाराजांनी वसतिगृह काढले, त्यातून त्यांनी ग्रंथालय देखील काढले होते. आम्ही देखील सर्वजण फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि म्हणून त्यांचा हा गुणधर्म म्हणून सगळ्यांनी शिक्षणाचा दृष्टिकोन तर आता संपलेला आहे जवळजवळ. पण बाबासाहेब म्हणले होते की मी अजन्म शिक्षक आहे, अजन्म मी विद्यार्थी आहे आणि म्हणून आपण देखील सर्वांनी अजन्म विद्यार्थी होऊन आयुष्यभर पुस्तक वाचलं पाहिजे आणि ज्ञान घेतलं पाहिजे आणि समाजाला त्याचा आपला काय उपयोग होईल या ज्ञानाचा, अशा प्रकारे कार्य केलं पाहिजे या ठिकाणी सांगतो.
खरं पाहता सर्व साहित्यिकांचे मी पुस्तक वेळात वेळ काढून वाचतो, कारण का वाचन करणं म्हणजे आपल्या ज्ञानात भर पडणं असं मला अतिशय वाटतं. आज आपण मोबाईल असेल, फेसबुक असेल, याच्यावर वाचून काही लोकांना त्या गोष्टी सांगत असतो, परंतु त्याच्यामध्ये किती सत्य आहे हे तुम्हाला आम्हाला काही माहिती नसतं. पण पुस्तकातून आपल्याला त्याचं सत्य नक्कीच कळतं आणि जे पुस्तकामध्ये दिलेलं असतं ते सत्य असतं. शिकेल तो टिकेल, टिकेल तो शिकेल अशी एक म्हण आहे. त्याप्रमाणे सर्वांनी वाचन करावं. आज या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही सांगितल्याप्रमाणे या वाचनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. पुणे शहरातले जवळ सर्व प्रमुख कार्यकर्ते, खरं पाहता मोठा कार्यक्रम घेणार होतो, परंतु फक्त प्रमुख लोकांना मी आज बोलवलं आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. इथून पुढेही असेच कार्यक्रम आम्ही पक्षातर्फे घेत राहू आणि आपण या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिली, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी आपला पण आभारी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो मेसेज दिला, शिक्षण हे आपलं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला शिक्षित करण्यासाठी तुमच्या घरात एकतरी लायब्ररी असली पाहिजे, पुस्तकं असले पाहिजे. आंबेडकरांनी जसं धेंडे सरांनी मगाशी सांगितलं की स्वतंत्र एक बंगला पुस्तकांसाठी केलेला माणूस जगामध्ये एकमेव आहे. तुमच्याही घरात पुस्तकं असतील तर आजपासून वाचायला सुरुवात करा, कारण माहितीच्या या महाजाळामध्ये कंटिन्यू तुमच्याकडे एक ना एक नोटिफिकेशन येत राहतं, वाटेल तितकी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते, पण कुठली माहिती खरी आहे हे फक्त तुम्हाला पुस्तक सांगू शकतं आणि याच या उपक्रमातून सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय. पुणे जसं विद्येचं माहेरघर आहे तसंच हे वाचन संस्कृतीसाठीही नावाजल्या जावं, जगभर याची ओळख व्हावी यासाठी हा उपक्रम राबवला जातोय. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगेल की वाचा आणि वाचत राहा, प्रगती करत राहा, कारण पुस्तकाशिवाय कोणताही चांगला गुरु असू शकत नाही आणि योग्य माहिती, ऑथेंटिक माहितीसाठी पुस्तक हे एकमेव असा पर्याय आहे जो तुमच्या ज्ञानामध्ये भर घालू शकतो. म्हणून वाचत राहा, प्रगती करत राहा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Puneri Awazz या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.